जे निवडून आलेले उमेदवार आहेत त्यांचं आपण अभिनंदन करा.
अर्थात आम्हाला कौतुकच आहे. ते सगळ्यांनी खूप कष्ट घेतले. इलेक्शन काय असतं आम्हाला माहीत आहे. एक निकाल लागत सगळ्यांना टेन्शन.
आईसाहेबांनी अपेक्षा केली.
आदरणीय खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आदरणीय मासाहेब आणि आदरणीय महाराज साहेब, आदरणीय राणीसाहेब हे खरं तर आमचे दैवतच आहेत. महाराज साहेबांशी नेहमीच आम्ही सगळे शाहूनगरवासी सगळेच एकनिष्ठ तर आहोतच. महाराज साहेबांचा शब्द नेहमीच आम्ही पाळत आलेलो आहोत आणि इथून पुढे सुद्धा जसं महाराज साहेब म्हणतील त्याचप्रमाणे इथून पुढची सुद्धा वाटचाल करण्यात येईल. महाराज साहेबांचा नेहमीच आमच्या सगळ्यांच्या पाठीशी हात होता, आहे आणि इथून पुढे नेहमीच राहणार आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच इथून पुढे नेहमी वाटचाल करण्यात येईल.